नमस्कार. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी ही समोर आली आहे. खरं तर अलीकडेच सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीसमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या पेन्शन नियमामधील नियम आठमध्ये सुधारणा करून केंद्रातील सरकारकडून नवे आदेश जारी करण्यात आले. या नव्या आदेशानुसार शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट परिस्थितीमध्ये सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा लाभ मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आता आपण केंद्रातील सरकारने काढलेला हा नवीन आदेश नेमका कसा आहे, याचा सरकारी कर्मचाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार, याचा याबाबतचा सविस्तर असा आढावा घेण्यासाठी आपण माहिती घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार सेवा काळामध्ये गंभीर गैरवर्तन अथवा निष्काळजीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची निवृत्तीनंतरची पेन्शन आणि gratuity थांबवता येणार असल्याचा आदेश नुकताच केंद्रातील सरकारकडून जारी करण्यात आला आहे. परंतु हा नव्याने जारी झालेला नियम फक्त आणि फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच लागू असणार आहे. पण मीडिया रिपोर्टमध्ये भविष्यात राज्य सरकारही हे नियम लागू करू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे भविष्यात राज्य कर्मचाऱ्यांना देखील हे नियम लागू होतील. दरम्यान या नव्याने करण्यात आलेल्या संशोधनानुसार पेन्शन थांबवण्याचा अधिकार कर्मचाऱ्यांच्या नेमणूक अधिकाऱ्यांना, संबंधित विभागातील सचिवांना तसेच महालेखा परीक्षकांना असेल. पण या नव्या आदेशामध्ये असे सुद्धा नमूद करण्यात आले की दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाईपूर्वी यू पी एस सीकडून सल्ला घेणे बंधनकारक आहे. तसेच जर कर्मचारी चौकशीच्या कक्षेत असेल तर संबंधित माहिती तातडीने अधिकाऱ्याकडे द्यावी लागेल. या ठिकाणी नमूद करण्यासारखी गोष्ट अशी की पुन्हा नेमणूक झालेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांवरही हे नियम लागू राहतील. पण रूल चौवेचाळीस अंतर्गत कोणत्याही परिस्थितीत पेन्शन थांबवली गेली तरी ती किमान नऊ हजार रुपये प्रति महिन्यापेक्षा कमी असता कामा नये. एकंदरीत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या आणि सेवाकाळात गैरवर्तन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटीच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. सध्या तरी हा नियम फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीच लागू आहे. मात्र भविष्यात राज्य कर्मचाऱ्यांना देखील हा नियम लागू होण्याची दाट शक्यता आहे आणि याचमुळे सरकारच्या या नव्या आदेशाची सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सध्या चर्चा चालू आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.